मी अजिंक्यदेव गायकवाड आणि स्वागत आहे आपलं Maha prakshepan:शिर्डी नेटवर्कमध्ये. भारताचे माजी राष्ट्रपती आणि Missile man, खऱ्या अर्थानं Missile man doctor APJ Abdul Kalam यांना विनम्र अभिवादन. Saibaba कन्या विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय, Saibaba महाविद्यालय आणि इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विविध उपक्रमांतून Jayanti साजरी. पाहुयात काही क्षणचित्र. कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती स्नेहल मुळे यांच्या शुभ हस्ते आकाशकंदील प्रदर्शनाचं भव्य उद्घाटन. शाळेमार्फत जागतिक हात धुवा दिनानिमित्त विद्यार्थिनींना हँडवॉशचं वाटप.
त्याला आवर घालून मनातून शांततेने घेतलेला योग्य निर्णय प्रत्यक्षात अंमलात आणणे म्हणजे विवेक होय. याचे उत्तम उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंद होय. विवेकाने वागणे हे नेहमीच शहाणपणाचे लक्षण ठरते. पण तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसांमध्ये विवेकाची कमतरता व क्रोधाची बरकतच पाहायला मिळते. त्यामुळे अनेक वादविवाद घडून येतात. ते इतके पराकोटीला जातात की रक्तपात घडून येतो. त्या उलट संत महात्मे नेहमीच विवेकाने वागतात, म्हणूनच तर त्यांना संत संबोधतात. एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली या सर्वांकडेच विवेक हा पराकोटीचा होता. 108 वेळा एक जण थुंकतो व त्यामुळे आपल्याला स्नान घडते म्हणून त्याचे आभार मानले पाहिजे, हा विचार फक्त आणि फक्त एकनाथांच्याच मनात येऊ शकतो, तुमच्या आमच्यासारख्या सामान्यांच्या नाही. भगिनी निवेदिता यांना वाटायचे की आपल्याला विवेकानंदांसारखा पुत्र व्हावा, म्हणून त्यांनी विवेकानंदांजवळ याचना देखील केली. आपल्यासारखा सामान्य मनुष्य असता तर त्यांनी दोन चार शब्द त्यांना चांगलेच खडसावले असते, नाहीतर एखाद्याने होकारही दिला असता. पण स्वामी विवेकानंदांनी किती छान उत्तर दिले बरं. माते, मी तुझा पुत्र आहे असे समज. किती हा स्वामी विवेकानंदांचा विवेक. खरं पाहायला गेलं तर भारत हा संतांचा, शूरवीरांचा देश, पण त्याचबरोबर परंपरा, रूढी, अंधश्रद्धा यांच्या आहारी गेलेल्यांचा व अविवेकी लोकांचा हा देश. का हो, कधी तुम्ही दूध पिलेले पाहिले आहे का? नाही ना. पण भारतातील लोकांनी तर दगडाला देखील दूध पाजले आहे. एकदा पुण्याहून नागपूरला फोन गेला, अहो अहो आमच्या गणपतीने दूध प्याले, तुमचा गणपती पितो का? झालं, नागपूरकरांनी गणपतीला दूध पाजलं आणि काय गणपती दूध प्याला ना. बघता बघता भारतभर फोन कडाडले आणि सर्व गणपती दूध प्याले. पण यामागील शास्त्रीय कारण काय मी सांगते तुम्हाला. उन्हाळ्यात प्रत्येकच दगड हा द्रव पदार्थ शोषून घेत असतो, तो कुठलाही असो, पाणी असो वा दूध असो. या घटनेतून भारतीयांचा अंधश्रद्धाळूपणा स्पष्ट होतो. अहो, भारतात विज्ञान आहे हो, पण विज्ञान निष्ठा नाही. पृथ्वीची सावली चंद्रावर पडते म्हणून चंद्रग्रहण होते हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. पण तरी देखील लोक चंद्रग्रहण लागल्यावर नदीच्या पात्रात आंघोळ करायला जातात, अन्न पदार्थांवर तुळशीपत्र ठेवतात. हा कसला अंधश्रद्धाळूपणा? म्हणूनच तर प्रखर समाज सुधारक आगरकर म्हणून गेले हो, चंद्राला लागलेले ग्रहण सुटेल हो, पण आमच्या भारत देशाला लागलेले ग्रहण केव्हा सुटणार? ते सोडवण्यासाठी, अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी भारताच्या भावी पिढीने हातभार हा लावलाच पाहिजे. आजचे युग हे विज्ञान युग आहे. या युगाला भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर थोड्याच काळात सुरुवात झाली. पण अहो, बदल हा युगात झाला, मनात नाही हो. लोकांची जर प्रवृत्तीच बदलली नाही तर त्या विज्ञान युगाला अर्थच काय मी म्हणते. एकीकडे भारत विज्ञानात अग्रेसर होण्याचा प्रयत्न करत आहे, अणुशक्तीच्या सहाय्याने अवकाशयाने बनवत आहे. अवकाशयानात हे उपग्रह तयार करून अवकाशात पाठवत आहे. टीव्ही, मोबाईल, कॅम्प्युटर, इंटरनेट यांसारखे अनेक उपकरण आज मानवाने तयार केले आहेत. सृष्टीचं रहस्य आज मानवाने उलगडलेले आहे. तरी देखील भारतातील काही समाज हा अंधश्रद्धेच्या भोवऱ्यात गचांगळा खाताना आपल्याला दिसतोच. प्रत्येक गोष्टीला हे शास्त्रीय कारण असतेच, पण ते शोधण्याचा आपण प्रयत्नच करत नाही. ते शोधण्याचा आपण जर प्रयत्न केला तर आपली विवेकबुद्धी जागृत राहते व ती जर जागृत राहिली तर आपल्याला कळते बरोबर काय आणि चूक काय, आणि तेच जर कळले तर आपण खऱ्या अर्थाने विज्ञाननिष्ठ होऊ. जाता जाता दोन ओळी सांगून जाते. 10 दिशातून अवकाशातून विमान आमचे भिरभिरते, 10 दिशातून अवकाशातून विमान आमचे भिरभिरते, नव्या जगाचे नायक आम्ही, नव्या जगाचे नायक आम्ही. धन्यवाद.
Saibaba महाविद्यालयामध्ये विविध उपक्रम घेऊन डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला.
Abdul kalam असे होते. त्यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 साली तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम या गावी झाला. त्यांचं बालपण जे आहे ते अत्यंत गरीब कुटुंबात त्या ठिकाणी ते जन्माला आले होते आणि कोणतीही भौतिक सुविधा नसतानाही ते भारताचे 11वे राष्ट्रपती म्हणून त्या ठिकाणी त्यांनी ते स्थान मिळवलेलं होतं. अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शाळा व महाविद्यालयात देखील वाचन अत्यंत महत्त्वाचं आहे. वाचन अत्यंत महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा अवांतर वाचन करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण वाचनामुळे तुमची लेखन प्रवृत्ती जी आहे ती लेखन प्रवृत्ती त्या ठिकाणी वाढायला मदत होते, तुमच्या कल्पनाशक्तीला वाव मिळतो. उदाहरणार्थ आज जे काही आकाशकंदील जे काही मुलींनी बनवलं आणि त्या ठिकाणी त्यांनी सुंदर सुंदर असे आकाशकंदील त्या ठिकाणी बनवले, त्यांनी त्यांची कल्पकता आणि योजकता वापरून त्या ठिकाणी त्यांनी अत्यंत सुंदर अशा पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंपासून जे काही त्यांनी बनवलेलं आहे. वाचा पाटीचे दुकान वाचा, वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलांनो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलांनो. धन्यवाद.
Saibaba इंग्लिश मीडियम स्कूलमध्येही डॉ.कलाम यांची Jayanti विविध उपक्रम घेऊन साजरी करण्यात आली आणि विद्यार्थिनींना पुस्तकं वाटप करण्यात आली. आता वळूयात या बातमीच्या महाविशेष भागाकडे. श्री भाऊसाहेब शिंदे Saibaba महाविद्यालयाचे ग्रंथपाल यांनी तब्बल 5000 रुपये किमतीची पुस्तके ग्रंथालयास वाचन प्रेरणा दिनानिमित्त सप्रेम भेट दिली आहेत. महाविशेषच्या टीमकडून त्यांचं विशेष अभिनंदन. अजिंक्य गायकवाड, महा प्रक्षेपण, Shirdi.